नमस्कार, मी रुपाली. रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. महाराष्ट्रामध्ये सणाच्या दिवशी बहुतेक घरामध्ये नैवेद्यासाठी पुरणाचा स्वयंपाक केला जातो. तसं तर आपण पुरण बऱ्याचदा करतो, पण यावेळी तुमच्या हाताची पुरणपोळी अतिशय चवदार, चविष्ट आणि खमंग व्हावी यासाठी काही टिप्स लक्षात ठेवा. टीप क्रमांक एक, पुरणासाठी डाळ घेताना स्वच्छ निवडावी. डाळ शिजवण्याआधी कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी व डाळ शिजवताना गरम पाणी टाकून डाळ शिजवून घ्यावी, म्हणजे डाळ लवकर शिजली जाते व पुरण चविष्ट होते. डाळ शिजवताना त्यामध्ये तेल, मीठ व हळद घालावी, म्हणजे डाळ लवकर शिजते व रंग, चव छान येते. टीप क्रमांक दोन, डाळ शिजवल्यानंतर चांगली गाळून पाणी वेगळे केलेले गाळलेले पाणी कट म्हणून कटाची आमटी करण्यासाठी वापरता येते. डाळ नीट गाळल्यानंतरच किंवा डाळीतील पाणी पूर्ण निथळल्यानंतरच पुरण बनवा. यामुळे पुरण घट्ट होते. क्रमांक तीन, गूळ आणि डाळ एकत्र करताना मंद आचेवर शिजवा. पुरण घट्ट करण्यासाठी सतत ढवळत राहा. टीप क्रमांक चार, जर पुरणाला पेढ्यासारखीच चव हवी असेल तर पुरण कधीही नुसत्या साखरेचे किंवा नुसत्या गुळाचे करू नये. गूळ आणि साखर समप्रमाणात घालून तयार केलेली पुरणपोळी अधिक खमंग लागते. तिला अगदी पेढ्यासारखी चव येते. पुरणासाठी फक्त गूळही वापरला जातो. गुळाच्याही पोळ्या छान लागतात व आरोग्यासाठीही फायदेशीर व पौष्टिक असतात. टीप क्रमांक पाच, पुरण शिजवत असताना त्याच्यामध्ये बाजारात विकत आणलेली वेलची पूड, जायफळ पूड घालू नये. त्याऐवजी घरी तयार केलेली अगदी ताजी वेलची व जायफळाची पूड घालावी. पुरण तयार झाल्यानंतर अगदी शेवटी आपल्याला जायफळची पूड, वेलची पूड घालावी. यामुळे पुरणाला जास्त छान सुगंध येतो. टीप क्रमांक सहा, वेलची, जायफळ, सुंठपूड, बडीशेप पूड यासोबतच पुरणामध्ये थोडंसं केशरही घाला. यामुळे पुरणपोळीचा स्वाद अधिक खुलून येतो.
पीठ मळण्याच्या टिप्स. टीप क्रमांक एक, गहू पीठ मऊसर आणि लवचिक मळा. टीप क्रमांक दोन, पीठ मळताना थोडंसं तेल घालावं, यामुळे पोळी मऊ होते. टीप क्रमांक तीन, पीठ मळल्यावर अर्धा तास झाकून ठेवा. टीप क्रमांक चार, पोळीला चव येण्यासाठी थोडे त्यामध्ये मीठ घालावे. टीप क्रमांक पाच, पीठ जास्त घट्ट किंवा सैल मळू नये, मध्यमच ठेवावं. टीप क्रमांक सहा, कणिक पुन्हा एकदा थोडंसं तेल लावून ती पुन्हा एकदा मळून घ्यावी. मऊसूत गोळा बनवल्यावर पोळी अगदी मऊ होते. छोटीशी मोदकासारखी पारी करून घ्या. पारी करताना त्याचे काठ पातळ ठेवा, म्हणजे पोळी मध्यभागी फुटणार नाही. पुरण घालून पारी बंद करून घ्यावी. जास्तीचे पीठ काढून घ्यावे. वरून कोरडे पीठ लावून पोळी लाटून घ्यावी. पोळी हलक्या हाताने गोल लाटून घ्या. टीप क्रमांक सात, गरम तव्यावर पोळी टाका. पोळीला खालच्या बाजूने बुडबुडे आले की पोळी उलटून घ्या. टीप क्रमांक आठ, गरम पोळी पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील तूप किंवा तेल लावावे. पोळी अगदी टम्म फुगलेली असेल. पोळी एक दोन वेळा अलटून चांगली भाजून घ्यावी आणि नंतर काढून घ्यावी. टीप क्रमांक नऊ, पुरणपोळी भाजताना तव्यावरच तिला अगदी थोडेसे तूप लावा. यामुळे तिचा खमंगपणा आणखीन वाढतो. पण तूप खूप जास्त लावू नये, कारण तवा गरम असल्यामुळे तुपाची वाफ होते, धूर निघतो. त्यामुळे अगदी थोडेसेच तूप लावा आणि नंतर ताटात काढल्यावर त्यावर भरपूर तूप घालून खावी. टीप क्रमांक दहा, थोडी थंड झाल्यानंतर खायला घ्यावी. पुरणपोळी अगदी मऊ लुसलुशीत आणि स्वादिष्ट बनलेली असेल. कटाची आमटी.
कटाची आमटी बनवण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. देवाच्या नैवेद्यासाठी कांदा लसूण न वापरताही बनवली जाते, तर काही ठिकाणी कांदा लसूण आले वापरले जाते. खोबरं खडा मसाला वापरून डाळ शिजवताना जे पाणी वापरतो त्यापासून कटाची आमटी बनवतात. डाळ शिजवताना जे पाणी वापरतो त्याला कट असे म्हणतात. म्हणूनच त्यापासून बनवलेल्या आमटीला कटाची आमटी म्हणतात. साहित्य: डाळ शिजवलेले पाणी म्हणजेच कट, चार पाच लवंग, सात आठ काळी मिरी, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, एक टीस्पून आलं लसूण पेस्ट, दोन टेबलस्पून सुकं खोबरं, एक टीस्पून भाजलेली हरभरा डाळ, चार पाच कढीपत्त्याची पाने, एक दोन तमालपत्र, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, एक टेबलस्पून तेल, अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरे, पाव चमचा हळद, हिंग, एक टीस्पून धणे जिरे पावडर, घरगुती मसाला. वाटण: मिक्सरमध्ये खोबरे व हरभरा डाळ बारीक वाटून बाजूला ठेवावी. लवंग, दालचिनी, काळी मिरी बारीक वाटून त्यात खोबरे, कढीपत्ता, आलं लसूण बारीक वाटून घ्यावे. पॅनमध्ये तेल गरम करून त्यात मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता, आले लसूण पेस्ट, हळद, तमालपत्र, मिक्सरमधील वाटण घालून तेल सुटेपर्यंत परतावे म्हणजे आमटीला चव छान येते. घरगुती मसाला, धने जिरे पावडर, कोथिंबीर घालून व्यवस्थित परतून घ्यावी. त्यानंतर त्यामध्ये डाळ शिजवलेले पाणी मिक्स करावा. कटाची आमटी पंधरा मिनिटे मंद आचेवर उकळून घ्यावी आणि गॅस बंद करून कटाची आमटी पुरणपोळी भाताबरोबर सर्व्ह करावी. वरीलप्रमाणे कृती आणि ट्रिक्स वापरल्यास कमी वेळेत मऊ, खमंग, लुसलुशीत पोळ्यांचा स्वयंपाक झटपट बनवता येतो. पोळीबरोबर गुळवणी किंवा दूध खाल्ले जाते. त्यामध्ये साजूक तूप देखील वरून टाकले जाते. पुरणपोळी स्पेशल किचन टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.